ज्यांच्या विचाराने महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी निड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडविले वाढविले तर राजमाता जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महान मानवांना वंदन करून येथे जमलेल्या सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मित्रांनो, व्यायामाने जसे शरीर बनते तसे पुस्तकाने मस्तक सुधारते असे रामदास स्वामी म्हणतात. वाचाल तर वाचाल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तर गाडगे महाराज म्हणायचे, मुलांना महागडे कपडे घेऊन देण्यापेक्षा त्यांना पुस्तके घेऊन द्या, कारण महागडे कपडे त्यांना तात्पुरता आनंद देतील, परंतु जगण्याचं तत्वज्ञान शिकवायला मात्र पुस्तकेच मदत करतील. मित्रांनो, मराठी साहित्य ही तर आपल्याला मिळालेली अनमोल अशी देणगी आहे. काही पुस्तके अशी असतात जी केवळ मनोरंजनाचंच काम करत नाहीत, तर विचारांची दिशा बदलून टाकतात, अंतर्मन ढवळून टाकतात आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात. जडणघडणीच्या वयात साने गुरुजींच्या श्यामच्या आईने आम्हाला संस्कारांचं बालपण पाजलं. अद्भुत गोष्टींची भूक पंचतंत्राने भागवली. चंपक चांदोबानं तर आमचं बालपण आणखी असंच केलं. मिलिंद कोकिळांच्या शाळेने तर आम्हाला शालेय जीवनाची एक नवीनच ओळख करून दिली. शिवाजी सावंत यांच्या छावानी तर संभाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाशच टाकला. माडगुळकरांची बनगरवाडी असो किंवा विवा शिरवाडकरांचा नटसम्राट असो, अब्दुल कलाम यांचे अग्निपंख असो, या प्रत्येक पुस्तकातून आपल्याला काही ना काही प्रेरणा मिळते, ज्ञान वाढते, आकलन क्षमता वाढते. मित्रांनो, काही पुस्तके अशी असतात जी काही वाचली जात नाहीत तर ती मनावर कोरली जातात, तर ती शब्द निशब्द अक्षरशः जीवनाचा आरसा बनतात. मित्रांनो मित्रांनो आपल्या जीवनावर पुस्तक, व्यक्तिरेखा, जवळची माणसे, घडलेल्या घटना, परिस्थिती, अनुभव खूप खोलवर प्रभाव टाकतात. मला वाटतं महाभारतातल्या कुठल्याही व्यक्तिरेखेला आपण पूर्णपणे चांगले किंवा पूर्णपणे वाईट असे म्हणू शकत नाही. मुळात चांगला पण वाईट गोष्टींची साथ देणारा असे त्याचे वर्णन करता येईल. जन्म देणाऱ्या आईपेक्षा पालन करणारी आई श्रेष्ठ असे म्हणतात. म्हणून तर कोणत्या नाही तर राधेय म्हणून ओळखला जातो. मित्रत्वाचे उदाहरण आहे तो, महाभारताची शान आहे तो, सूतपुत्र नाही तर सूर्यपुत्र आहे तो. महाभारत जरी अर्जुनाने जिंकले असले तरी सर्वांची मने मात्र त्याने जिंकली. हो, बरोबर ओळखलं मित्रांनो, मी कर्णाबद्दल बोलतोय. अंगराज कर्ण, राधेय, वसुसेन, सूतपुत्र ही त्याची नावे. मित्रांनो, याच महाभारताच्या पात्रावर लिहिलेल्या शिवाजी सावंत यांच्या मृत्युंजय कादंबरीवर आज मी बोलणार आहे. मृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा, आणि कर्ण खराच असा एक योद्धा होता ज्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात संघर्ष, वेदना, अन्याय सहन करतही कधीही नैतिकतेचा मार्ग सोडला नाही.
या पुस्तकाचे खास वैशिष्ट्य म्हणजे ते प्रत्येक पात्राच्या दृष्टिकोनातून सांगितण्यात गेले आहे. कर्ण, कुंती, दुर्योधन, शोण, श्रीकृष्ण या सर्व पात्रांच्या दृष्टिकोनातून ही कथा उलगडते. त्यामुळे आपल्याला कर्णाच्या अंतरंगात शिरता येते. मित्रांनो, कर्ण हा महाभारतातील एक शोकांतिका नायक आहे. कुंती आणि सूर्य यांचा तो पुत्र. त्याच्या अंगावर जन्मजात कवच कुंडल होती. कुंतीने त्याला लोकनिंदेच्या भीतीने पेटीत घालून नदीत सोडले. सूत जातीच्या अधिरथ आणि राधा नावाच्या पती पत्नीने त्याचे संगोपन केले. एक राध्या सूतपुत्र म्हणून जीवन कंटिवणाऱ्या एका श्रापित राजपुत्राला नेहमी अन्याय सोसावा लागला. गुणवत्ता असूनही त्याच्यासोबत वर्णभेद केला गेला. कर्ण मोठा होऊन विलक्षण क्षमतेचा निपुण योद्धा बनतो, प्रतिभावान वक्ता बनतो आणि दुर्योधनाचा विश्वासू मित्र बनतो. दुर्योधन त्याला अंगदेशाचा राजा म्हणून नियुक्त करतो. गुरु परशुराम यांच्याकडून ब्राह्मण आहे असे सांगून कर्ण धनुर्विद्या प्राप्त करतो. परंतु हे सत्य जेव्हा गुरु परशुराम यांना समजते तेव्हा ते त्याला एक युद्ध प्रसंगी तुला ब्रह्मास्त्राचे स्मरण होणार नाही असा श्राप देतात. परंतु त्यांचा राग शांत झाल्यावर ते कर्णाला आपला विजय धनुष्य अर्पण करतात. महाभारतात हरलेल्या दुर्योधनाच्या बाजूने कर्ण सामील होता. तो एक प्रमुख विरोधी असतो जो अर्जुनाला मारण्याचे उद्दिष्ट ठेवतो. परंतु कुरुक्षेत्र युद्धात अर्जुनाच्या हाती त्याला मृत्यू मिळतो. परंतु कर्ण हा कौरवांशी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहतो. मित्रांनो, कर्णाने कर्ण दाता म्हणूनही प्रसिद्ध होता. त्याने आपले कवच कुंडलही दान केले. इतकेच काय तर शेवटच्या क्षणी त्याला सुवर्ण दान मागण्यात आले तेव्हा त्याने आपला सोन्याचा दातही दान केला. मित्रांनो, कर्णाच्या आयुष्यात त्याच्या पराभवाचे प्रसंग काही कमी आले नाहीत, परंतु माणसाचे मूल्यमापन त्याच्या अपयशापेक्षा त्याच्या यशावरून केले जाते. म्हणूनच म्हणतात, आयुष्यात दोन मित्र नेहमी सोबत असावे. एक श्रीकृष्णांसारखा न लढता विजय निश्चित करणारा आणि दुसरा कर्णासारखा मृत्यू समोर असूनही साथ न सोडणारा. सूर्यपुत्राला ना समाज रोखू शकला ना वर्ण. आपल्या शौर्याने लिहिल्या गाथा होता मृत्युंजय कर्ण. युधिष्ठिराकडून धर्म शिकावा, शकुनीकडून शत्रुता, कृष्णाकडून प्रेम शिकावे, कर्णाकडून मित्रता. मित्रांनो, चांगल्या परिस्थितीत तर सगळेच उद्याला येतात, परंतु प्रतिकूल परिस्थितीत उद्याला येण्यासाठी कर्णाचे शौर्य अंगी असावे लागते. कर्ण हा महान होता, परंतु त्याची अधर्माची संगत त्याच्या जीवनाच्या अधोगतीस कारणीभूत ठरली. मित्रांनो, माझ्या मते कर्ण हा एक विचार आहे. त्याने आपल्या आयुष्यात ज्या काही चांगल्या गोष्टी केल्या त्यापैकी मुख्य म्हणजे प्रतिज्ञा. त्याने सर्व प्रतिज्ञा आपल्या जीवाची पर्वा न करता आयुष्यभर निभावल्या. ही एक जरी चांगली गोष्ट आपण आत्मसात केली तरी भरपूर काही साधेल. शिवाजी सावंत यांनी वापरलेली भाषा अतिशय भावनाप्रधान, विचार प्रवृत्त करणारी आहे. त्यांनी वापरलेले शब्द, प्रसंगाची उकल, व्यक्तिरेखांची मांडणी इतकी प्रभावी आहे की वाचकाला कर्णाची तडफड, त्याचे मानसिक द्वंद्व अगदी जिवंतपणे अनुभवायला मिळते. कर्णाच्या आयुष्यातील संघर्ष हेच या कादंबरीचे खरे सौंदर्य आहे. या पुस्तकाने मला हे शिकवले की आपण जन्माने नाही तर कर्माने महान असतो. म्हणूनच म्हणतात, कर्णाकडे सर्व काही नव्हतं, परंतु त्याच्या धैर्यामुळे आणि निष्ठेमुळे तो मृत्युंजय ठरला. मित्रांनो, हे पुस्तक एक ऐतिहासिक कथा नाही तर एका माणसाच्या आत्मशोधाची विलक्षण यात्रा आहे.
हे पुस्तक प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी वाचले पाहिजे. मित्रांनो, मृत्यू त्या कादंबरीत सहाशे सत्तर पानावर जो कर्ण रंगवलाय तो मी सात मिनिटात नाही मांडू शकत, परंतु माझा हा छोटासा प्रयत्न. जाता जाता एवढेच म्हणेन, जीवनाच्या कुरुक्षेत्रात कोणती बाजू निवडावी हे आपल्याच हातात असते, परंतु बाजू चुकली तर कर्ण बनता आलं पाहिजे, हरून सुद्धा जिंकता आलं पाहिजे. धन्यवाद.